मंडळी, इतिहासाच्या पानात भीमथडी म्हणून प्रसिद्ध असलेला बारामती मतदारसंघ राष्ट्रीय राजकारणातलं सेंटर स्टेज म्हणून ओळखलं जातं. जशी मुलायम सिंगांची सैफई तशीच पवारांची बारामती. गेल्या साठ वर्षांपासून पवार म्हणजे बारामती हे समीकरण अगदी फिट्ट बसलं आहे. मात्र यंदाच्या लोकसभेत पहिल्यांदाच पवार विरुद्ध पवार अशी लढाई बारामतीनं पाहिली आणि देशानं अनुभवली. त्यामुळे आता लोकसभेनंतर विधानसभेतही पवार विरुद्ध पवार हे चित्र रिपीट होणार असल्याची दाट शक्यता वर्तवली जाते. म्हणूनच लोकसभा निवडणुकीचा धुरळा खाली बसत नाही तो चर्चा सुरू झाली आहे की बारामतीचा पुढचा दादा नेमका कोण होणार, अजित पवार की युगेंद्र पवार. म्हणूनच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बारामती विधानसभा मतदारसंघाचा संपूर्ण लेखाजोखा बघणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. म्हणजे बारामती राजकारणाच्या इतिहासात पहिल्यांदाच पवार कुटुंब विभक्त होऊन लढत आहे. पवार घराण्यात फूट पाडून फोडा आणि राज्य करा या धोरणानं भाजप बारामतीत एंट्री घेऊ पाहत आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळे यांच्या विरोधात sunetra pawar यांना उभं करून भाजपने बारामतीमधील लढाई प्रतिष्ठेची आणि चुरशीची केली. आता याचा परिणाम असा झाला की राष्ट्रवादीचा निम्मा मतदार हा महायुतीकडे झुकला गेला. आता हा मतदार महायुतीकडे झुकला म्हणजे कधी ना कधी तो भविष्यात भाजपकडेही झुकेलच असा अंदाज भाजप पक्षश्रेष्ठींचा असेल. म्हणूनच त्यांनी हा डाव बारामतीमध्ये खेळला असावा अशी शक्यता वर्तवली जाते. पण भाजपच्या या डावाला यशस्वी होऊ देतील ते sharad pawar कसले. sharad पवारांनी सुद्धा अशा काही चाली केल्या ज्यामुळे महायुतीसोबतच अजित पवार देखील चारी मुंड्या चीत झाले. त्यामुळे महायुती बारामतीमध्ये कितीही हातपाय पसरण्याचा प्रयत्न करत असली तरी sharad पवारांनी त्याच ताकदीचा विरोध उभारलाय हे मात्र नक्की आहे. एकूणच आता बारामती विधानसभा मतदारसंघाचा विचार करायचा झाल्यास महाराष्ट्राचे सर्वाधिक म्हणजेच पाच वेळा उपमुख्यमंत्री राहिलेल्या अजित पवार यांच्यासमोर sharad पवारांनी पुन्हा एकदा घरातूनच आव्हान उभं केलं आहे. अजित पवारांचे बंधू श्रीनिवास पवार यांचे चिरंजीव युगेंद्र राष्ट्रवादीच्या sharad pawar गटातून निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याच्या चर्चेनं जोर धरलाय. नुकत्याच झालेल्या बारामती लोकसभा निवडणुकीमध्ये सुप्रिया सुळेंच्या प्रचारात युगेंद्र पवार सर्वाधिक सक्रिय राहिलेले दिसले होते. त्यामुळे अजित पवारांसमोर यंदाचा विधानसभेचा पेपर निश्चितच सोपा नसेल. त्यातही यंदाच्या विधानसभेचं वैशिष्ट्य म्हणजे अजित पवार पक्षाचे राष्ट्राध्यक्ष म्हणून निवडणुकीत पहिल्यांदाच उमेदवारी करतील. मुलगा पार्थ, पत्नी सुनेत्रा या दोघांनी प्रतिष्ठेच्या लढाईत पराभव पत्करल्यानंतर स्वतःचं अस्तित्व राखण्याचं आव्हान आता अजितदादा यांच्यासमोर असणार आहे. आता एकोणीसशे बासष्टचा मालतीबाई शिरोळे यांचा अपवाद वगळता सलग बारा टर्म पवार घराण्याचं बारामतीवर एक हाती वर्चस्व राहिलंय. एकोणीसशे सदुसष्ट ते एकोणीसशे पंच्याण्णव पर्यंत सलग पाच टर्म पवारांनी बारामतीचं प्रतिनिधित्व केलं आहे. एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार एकोणीस पर्यंत अजित पवार सलग सहा टर्म बारामतीमधून विधानसभेवर निवडून गेले.
आता दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीबद्दल बोलायचं झाल्यास अजित पवार यांच्या विरोधात भाजपने धनगर मतांना डोळ्यासमोर ठेवत गोपीचंद पडळकर यांना संधी दिली होती. पण अजित पवार यांनी एक लाख पासष्ट हजार दोनशे पंचवीस इतक्या तगड्या मतांचं लीड घेत इथून विजय मिळवला होता. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत देखील अजित पवारांनी भाजपच्या बाळासाहेब गावडे यांचा एकोणनव्वद हजार सातशे एक्क्याण्णव मतांनी पराभव केला होता. एकूणच निवडणुकीत विरोधकांकडून पवारांना धक्कातंत्र देण्याचा अनेक वेळा प्रयत्न करण्यात आला. अजित पवारांचं डिपॉझिट जप्त करण्याचं आव्हान देत गोपीचंद पडळकर, तावरे, गावडे यांसारख्या उमेदवारांनी निवडणूक लढवली. विकासाच्या मुद्द्यासोबतच सामाजिक मतांच्या गणितावर देखील पवारांची कोंडी करण्याचा प्रयत्न झाला. बारामतीत मराठा मतानंतर धनगर मतांची संख्या दुसऱ्या क्रमांकावर आहे. मात्र तरी सुद्धा अजितदादांनी एक हाती वर्चस्व राखत बारामतीचा किल्ला अभेद्य ठेवला. पण यंदाची निवडणूक मात्र त्यांच्यासाठी सोपी नसणार हे नक्की आहे, कारण या निवडणुकीत अजित पवारांना घरातूनच आव्हान असणार आहे. मंडळी, बारामतीच्या जवळपास चार पिढ्या या पवारांच्या परंपरागत मतदार राहिल्या. जिरायती बारामती आणि बागायती बारामती असे बारामतीचे दोन भाग मानले जातात. सुपा कहाटी, काटेवाडी शिरसुफळ, गुणवडी पंधरे, मोरगाव मुढाळे, निंबूत वागळवाडी, वडगाव सांगवी, निरावागज डोर्लेवाडी या जिल्हा परिषदेच्या सात गटात ग्रामीण बारामती विभागली गेली आहे. जिरायती भाग साहेबांना मानणारा आणि बारामती शहरी भाग हा दादांना मानणारा असं एकंदरीत इथलं चित्र आहे. लोकसभेला बारामती शहरासह बागायती भागातून सुप्रिया सुळेंना मताधिक्य राहिलं. त्यामुळे सुप्रिया सुळेंना बारामती विधानसभा मतदारसंघातून मिळालेलं अठ्ठेचाळीस हजार एकशे अडुसष्ट मतांचं लीड हे ट्रेंडला छेद देणारं ठरलं. मंडळी, बारामतीत अजित पवार विरुद्ध युगेंद्र पवार अशी लढत राहिल्यास नेमकं काय चित्र असेल याचा थोडक्यात आढावा आता आपण घेऊया. तर बघा, युगेंद्र पवार हे अजित पवार यांचे बंधू श्रीनिवास पवार यांचे चिरंजीव आहेत. आता युगेंद्र यांच्याकडे पवार घराण्याच्या तिसऱ्या पिढीचा चेहरा म्हणून पाहिलं जातं. सहकार, शेती, पर्यावरण, क्रीडा क्षेत्रात युगेंद्र पवारांचा सक्रिय वावर आहे. सोबतच विद्या प्रतिष्ठानचे विद्यमान खजिनदार म्हणून देखील युगेंद्र पवारांचं काम आहे. शरयू प्रतिष्ठानच्या माध्यमातून समाजोपयोगी कामांची आखणी देखील ते करत आलेत. त्यामुळे प्रतिष्ठानच्या माध्यमातून त्यांचा तगडा जनसंपर्क देखील बनला आहे. एवढंच नाही तर कुस्तीगीर परिषदेच्या कामकाजातून प्रशासकीय नेतृत्वाची चुणूक देखील त्यांनी दाखवली आहे. शरयू खाजगी साखर कारखान्याच्या माध्यमातून युगेंद्र पवार यांनी सहकार क्षेत्रात पाऊल टाकलंय. त्यामुळे बारामतीमध्ये युगेंद्र पवार यांच्याकडे उभरतं नेतृत्व म्हणून पाहिलं जात आहे. एवढंच नाही तर विधानसभा निवडणुकीचे संकेत मिळाल्यानंतर आठवड्याचे चार दिवस बारामतीत आणि मंगळवारी पूर्ण दिवस sharad pawar गटाच्या कार्यालयात बारामतीकरांचे प्रश्न सोडवण्यासाठी उपलब्ध राहण्याचं युगेंद्र यांनी काम सुरू केलं आहे. आताच मंगळवारी sharad pawar यांनी बारामतीत युगेंद्र यांच्यासोबत जनता दरबाराला हजेरी लावली होती. यावेळी युगेंद्र पवारांच्या उमेदवारीबाबत पवारांनी आपल्या हजेरीतून सूचक मेसेज देण्यास सुरुवात केली आहे. एकूणच राजकीय जाणकारांच्या मते sharad पवारांच्या विषयी असलेली सहानुभूती आणि अजित पवार यांच्या विरोधातील अँटी इन्कम्बन्सी मतात परिवर्तित करण्याचा युगेंद्र पवार यांचा प्रयत्न आहे. आता अजित पवार की युगेंद्र पवार असं ज्यावेळी बारामतीकरांना विचारलं गेलं त्यावेळी प्रामुख्यानं दोन मतप्रवाह समोर आलेले दिसले आहेत.
एक म्हणजे आमचं ठरलंय असं म्हणत मतदारांनी लोकसभेला ताई आणि विधानसभेला दादा असं मत व्यक्त केलंय. त्यानंतर sharad pawar यांच्या निष्ठेपायी पवार साहेब सांगतील त्या उमेदवाराला मत असं म्हणणारा देखील एक वर्ग सध्या इथं ऍक्टिव्ह आहे. आता आपण थोडे मागे गेलो तर लोकसभेला ताई आणि विधानसभेला दादा हा बारामतीकरांचा आतापर्यंतचा ट्रेंड राहिलाय. आजही पाच पैकी तीन बारामतीकर याच ट्रेंडला फॉलो करत असल्याचं विविध वृत्तवाहिन्यांनी थेट जनतेत जाऊन घेतलेल्या कौलातून समोर आलंय. त्यामुळे युगेंद्र यांच्या समोर आणि पर्यायानं sharad पवारांच्या समोर या ट्रेंडला ब्रेक करण्याचं खरं आव्हान असेल तर भावनिकतेचा विचार न करता दादांच्या विकास कामांचा मुद्दा अजित पवार गटातून पुढे केला जात आहे. त्याला छेद देण्याचं sharad pawar यांच्या पुढे फार मोठं आव्हान असेल. आता अजित पवारांबद्दल बोलायचं झाल्यास बारामतीत अजित पवारांचं फिक्स असं मताचं पॉकेट आहे. बारामतीमध्ये प्रमुख सार्वजनिक संस्थांवर दादांचे पदाधिकारी आहेत. पंचायत समितीपासून कृषी उत्पन्न बाजार समितीपर्यंत दादांचा होल्ड आहे. श्री छत्रपती, माळेगाव सहकारी आणि सोमेश्वर या सहकारी साखर कारखान्यांवर दादांचं एक हाती वर्चस्व आहे. त्यामुळे sharad पवारांची सहानुभूती अजितदादांच्या या सहकारी आणि संघटनात्मक ताकदीला छेद देणार का हे पाहावं लागेल. आता या सगळ्यात अजित पवार असो की युगेंद्र पवार या दोघांना खरं आव्हान हे वाळवंटीकरण होत चाललेल्या बारामतीच्या जिरायती टप्प्याचं असणार आहे. एकीकडे जागतिक दर्जाचं आर्टिफिशियल इंटेलिजन्स सेंटर बारामतीत मायक्रोसॉफ्टच्या सहकार्यातून उभं राहत असताना दुसरीकडे बारामतीपासून तीस किलोमीटरच्या परिघातील गावांना पिण्याच्या पाण्यासाठी झुंजावं लागत आहे. पिण्याच्या पाण्याबरोबरच जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्नानं देखील गंभीर रूप धारण केलंय. sharad पवारांच्या प्रयत्नातून सुपा तलावातून लिफ्ट इरिगेशन पाणी आणलं गेलं. ती योजना जनाई शिरसाई म्हणून प्रसिद्ध आहे, मात्र निष्क्रिय अंमलबजावणीमुळे ती नेहमी चर्चेत राहिली आहे. पाणी आणण्याचा खर्च, विजेचा खर्चाचा भुर्दंड हा शेतकऱ्यांना सहन करावा लागत असल्यामुळे या भागात प्रचंड रोष आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी शेतकरी संघर्ष समितीनं पाणी प्रश्नावरून रान उठवलं होतं. पाणी प्रश्न अद्यापही न सुटल्यामुळे लोकप्रतिनिधी राहिलेल्या अजित पवारांच्या विरोधात या मुद्द्यावरून या टापूत नाराजी आहे. अगदीच रोहित पवारांनी लोकसभा निवडणुकीत हा मुद्दा चर्चेला आणून अजित पवारांची दुखरी नस दाबण्याचा प्रयत्न केला. योजनेला गती देऊन मुद्दा मार्गी लावण्याचं आश्वस्त केलं. त्यामुळे या भागातील मतदार नेमके कोणाकडे झुकणार यावर देखील विजयाची गणितं अवलंबून असणार आहे. एकूणच जर अजित पवार विरुद्ध युगेंद्र अशी लढत झाली तर सिंगल वोट मॅटर हे चित्र निश्चितच असेल. एक ना एक मतासाठी दोन्ही पक्षांना झुंजावं लागणार आहे. सहानुभूती की विकास, त्याचबरोबर लोकसभेला ताई, विधानसभेला दादा हा ट्रेंड आणि धक्कातंत्र यामुळे बारामतीची लढाई हाय व्होल्टेज ठरणार हे नक्की आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, बारामती विधानसभा मतदारसंघातून कोण निवडून येईल, युगेंद्र पवार की अजित पवार? बारामतीत कोण बाजी मारणार? तुमची मतं आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आमच्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.